त्याच्यात म्हणजे असं वाटलं की ही जी पुण्यात कंपनी आहे, US multinational, तिथली मॅनेजमेंट किती त्यांना हार्टलेसच म्हणावं लागेल, मला marathi शब्द सुचत नाही.
हं, हं, हं. हं.
अजिबात त्यांना काही, आम्हाला प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये 5% किंवा 10% किंवा 20% लोक कमी करायचे, ते काही कागद पेन्सिल नाहीये, ती
हं.
हो ना, हो ना.
माणसं आहेत.
माणसं आहेत, त्यांच्या मागे लोक आहेत.
होय, होय, होय.
आणि तुम्ही असा एक आर्बिट्ररी नंबर काढला की 20%
हो ना, हो ना.
हं.
कमी करा. तर कसं म्हणजे ज्या मॅनेजरला आपल्या टीममधनं 20% लोक कमी करायचे, कसं करणार? त्याला ती व्यक्ती माहीत आहे, हिला त्याला की आणखीन कोणाला काढायचं.
हं. हं.
जी पिंपरी चिंचवडच्या बोपोडीला जी स्वीडिश कंपनी, तिथे त्यांचं जास्त असं वाटलं की त्यांना माणुसकी आहे, त्यांचं हँडलिंग जास्त चांगलं होतं.
हं. हं.
अशाच याच्यात त्यांना पण कमी करायची होती माणसं, पण त्यांनी जरा माणुसकी दाखवून केली.
हं.